नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. वसुली प्रकरणात तुरुंगात असलेल्या सचिन वाझेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. अनिल देशमुखांवर त्यांनी या पत्रात गंभीर आरोप केले आहेत. अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा आरोप त्यांनी केलाय. तसेच या प्रकरणातील पुरावे देखील त्यांनी फडणवीसांना दिले आहेत. फडणवीसांना लिहिलेल्या पत्रात वाझेंनी जयंत पाटलांचे देखील नाव असल्याचा दावा केलाय. वसुली प्रकरणात जयंत पाटील यांचे नाव समोर आल्याने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. सचिन वाझेंचे आरोप केल्यानंतर तासाभरातच अनिल देशमुखांनी पत्रकार परिषद घेत सचिन वाझेंचे सर्व आरोप फेटाळले आहेत. तसेच सचिन वाझे हा गुन्हेगार आहे, ही व्यक्ती विश्वास ठेवण्यालायक नाही असं हायकोर्टाने म्हटल्याचा दाखला देखील त्यांनी यावेळी दिलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातील रेशीमबाग येथील संघ कार्यालयात आज भेट दिली. संघ कार्यालयातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची आज देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. विशेष बाब म्हणजे संघाच्या वरिष्ठ नेत्यांसोबत गेल्या पंधरा दिवसातील ही सलग दुसरी फडणवीसांची भेट आहे. राष्ट्रीय पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा असतानाच या भेटीला विशेष महत्त्व दिले जात आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील बहुतांश भागात आज जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, तर कोकणात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी पाऊस चांगलाच लागलेला दिसून येत आहे. मुंबईत बऱ्याच ठिकाणी मुंबईची तुंबई झालेली दिसून आली. हवामान विभागाने दररोज काही ना काही सूचना जारी केल्या आहेत. मुंबईसाठी विशेष बाब म्हणजे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात जलाशयांपैकी चार जलाशय तुडुंब भरून वाहत आहेत. अगदी गेल्या महिन्यापासून ही स्थिती पाहायला मिळते. तुलसी, विहार, भातसा, मोदकसागर, तानसा, अप्पर वैतरणा आणि मध्य वैतरणा हे जलाशय मुंबईसह ठाण्याला पाणीपुरवठा करतात. मुंबईकर आणि ठाणेकरांसाठी ही जलाशय अत्यंत महत्त्वाचे आहेत. या जलाशयांमध्ये पूरक असा जलसाठा आता साचला आहे, त्यामुळे पाण्याची चिंता आता मिटली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हाबाबत सुप्रीम कोर्टात सहा ऑगस्ट रोजी सुनावणी होण्याची शक्यता कमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार यांना देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती.